7/12 खरंच कोरा होईल का? शेतकरी मरतोय, सरकार बदलतंय, पण 7/12 अजूनही लालच. खरंच कोरा होईल का कधी? महाराष्ट्रात प्रत्येक दुसरा तिसरा शेतकरी कर्जबाजारी आहे. बँका, सहकारी संस्था आणि सावकार सगळीकडून कर्ज घेऊन शेतकरी अडकलेला आहे. 7/12 म्हणजे जमीन कागद, पण त्यावर लाल शाई म्हणजे कर्जाचं डाग. प्रत्येक सरकार आलं की एकच वचन, 7/12 कोरा करू. पण निवडणुकीनंतर शेतकऱ्याच्या नावावर अजूनही कर्जाच्या नोंदी. सत्ता बदलली, पक्ष बदलले, पण शेतकऱ्याचं 7/12 कधी बदललं? 2008ला कर्जमाफी, 2017ला छत्रपती शिवाजी महाराज योजना. नावं मोठी, पण फायदा किती जणांना खरंच मिळाला? महाराष्ट्रात अजूनही 60% शेतकरी कर्जबाजारी. महाराष्ट्रावर आधीच 4,00,050 कोटींचं कर्ज. जर 70 ते 80 हजार कोटींचं शेतकरी कर्ज एकदम माफ केलं, तर राज्याच्या खजिन्याला प्रचंड फटका बसेल. म्हणूनच सरकार अंशतः योजना काढतं, पण 100% 7/12 कोरं करणं जवळपास अशक्यच. शेतकऱ्याचं 7/12 खरंच कोरा होईल का, की हा मुद्दा फक्त भाषणांपुरता? तुमचं मत काय? कमेंट करा, शेअर करा आणि शेतकऱ्याचा आवाज सरकारपर्यंत पोचवा.